सध्या राज्यातील बहुतांश भागामध्ये मान्सूनचा खंड पाहायला भेटत आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, राज्यातील बहुतांश भागामध्ये सध्या कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुढील चोवीस ते ती अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यात कसं हवामान असणार आहे, राज्यामध्ये कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, त्याच काळात राज्यामध्ये कधीपर्यंत मान्सून समोर वाढण्यासाठी अनुकूल वातावरण बनणार आहे, या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. लवकरच आपल्याला दहा किंवा बारा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र पाहायला भेटू शकते आणि या सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये मान्सून समोर सरकण्यासाठी अनुकूल परिस्थिती बनणार आहे. आपण पाहू शकता सध्या मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याच्या भागामध्येच पाऊस होत आहे. तसंच विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी काही वेळासाठी आपल्याला हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटत आहेत. बाकी मोठ्या पावसाचे सरी राज्यात कोणत्याही भागात सध्या तरी पाहायला भेटत नाही आहेत. जर आपण पुढच्या चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये इकडे आपल्याला सह्याद्रीचा घाटमाथ्याचा भाग, तसंच पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सात साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. नाशिकमध्येही काही ठिकाणी पाऊस पडू शकते, काही भागात जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते. तसंच इकडे जळगाव, नंदुरबार, धुळेमध्येही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. इकडे अकोला, बुलढाणा या भागातही तुरळक ठिकाणी आपल्याला पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी इकडे मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकते. हलक्या पावसाचे सरी असणार आहेत. बाकी राज्यामध्ये अनेक ठिकाणी कोरडे वातावरण अन्य भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. समोर वाढलं आणि जर आपण बघितलं तर येणाऱ्या सात तारखेला राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे तर सात तारखेला इकडे मध्य महाराष्ट्राच्या भागात आपल्याला पाऊस वाढताना दिसणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. काही भागामध्ये खास करून नाशिक आणि जळगावमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा पडू शकते काही वेळासाठी. तसंच इकडे मुंबई, ठाणे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातसुद्धा पुढच्या चोवीस तासानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकते. त्यानंतर सोलापूर, सातारा आणि इकडे आपण जर नांदेडचा भाग बघितला तर या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. धाराशिवच्या भागातही पाऊस पडू शकते. इकडे परभणी, हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी पश्चिम विदर्भामध्ये अकोला आणि वाशिम, यवतमाळच्या भागात काही ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये त्यानंतर आठ तारखेला, सात तारखेला कोरडे वातावरण आपल्याला दिसत आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं आठ तारखेची स्थिती तर आठ तारखेला सुद्धा पर पूर्वी विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. पश्चिम विदर्भामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. पूर्वी विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी पू इकडे आपण जर अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग बघितला तर या भागात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. बाकी इकडे पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
इकडे मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातील काही ठिकाणी पाऊस पडू शकते. श इकडे नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्येही पाऊस पडू शकते. तसंच सातारा, सो सोलापूर, कोल्हापूरच्या भागातही पाऊस पडू शकते. धाराशिवमध्येही काही ठिकाणी पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला दिसत आहे. एकंदरीतच पुढच्या तीन दिवसांमध्ये राज्यात भाग बदलू बदलू काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी काही वेळासाठी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. नऊ तारखेला सुद्धा राज्यात काही ठिकाणी पाऊस पडू शकते. विदर्भात पूर्वी भागात पाऊस कमीच असणार आहे, प पश्चिम भागात पाऊस पडणार आहे. त्यानंतर जर आपण नऊ तारखेला बघितलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात सुद्धा पाऊस कमी झालेला दिसतोय. तसंच नांदेड आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसतोय आपल्याला. आणि इकडे कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये काही भागात तुरळक स्वरूपाचा हलका पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकतोय. सहा तारखेला राज्यामध्ये मध्य महाराष्ट्राच्या भागातच पावसाचा जोर आपल्याला या मॉडेलमध्ये दिसत आहे. सात तारखेला मध्य महाराष्ट्रामध्येच पावसाचा जोर असणार आहे. आठ तारखेला पूर्वी विदर्भात काही ठिकाणी, पश्चिम विदर्भात काही ठिकाणी पाऊस दिसणार आहे. नऊ तारखेला राज्यामध्ये मध्य महाराष्ट्राचा भाग पण कमी होणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग पण पावसापासून त्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी होणार आहे. त्यानंतर मराठवाड्याच्या भागात पाऊस दिसत आहे आपल्याला नऊ तारखेला आणि पूर्वी विदर्भाच्या भागातही पाऊस कमी झालेला असा दिसतोय. तसंच दहा तारखेला राज्यातून पावसाचा जोर आणखी कमी होणार आहे. अकरा तारखेला राज्यातून पावसाचा जोर ओसरणार आहे अनेक भागामधून. बारा तारखेला राज्यात आणखी पावसाचा जोर कमी होणार आहे. तेरा तारखेला राज्यात पावसाचा जोर काही भागात वाढण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हळूहळू करून आपल्याला वाढताना दिसणार आहे. आणि जसं सतरा अठरा तारखेपर्यंत आपण पोहोचू तर विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता सतरा अठरा तारखेपासून आपल्याला दिसतोय. जर आपण पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासासाठी पावसाचा अंदाज तुम्हाला दिला तर पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली तसंच इकडे विजयपूर आणि बालाकोट तसंच हबुली या संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला या भागात पाहायला भेटू शकते. बाकी राज्यामध्ये मोठ्या पावसाची शक्यता पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर येणाऱ्या बारा तेरा तारखेपासून राज्यामध्ये काय नेमकी स्थिती असणार आहे तर राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बारा तेरा तारखेला आपण पाहू शकता या मॉडेलमध्ये हळूहळू जसं आपण बारा तेरा तारखेकडे वळू तर राज्यामध्ये परत पावसाला जोर पकडणार आहे, राज्यात परत पाऊस वाढणार आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही राज्यामध्ये हळूहळू बारा तारखेनंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. इथे आपण पाहू शकता संपूर्ण राज्यात मग त्यानंतर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे समोर. आणि मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये परत एकदा आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. इथे पाहू शकता मुंबईपासून तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागापर्यंत काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे आणि साठलेला छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून पुढे समोर बारा तारखेनंतर पाहायला भेटणार आहे. तर एकंदरीतच मान्सूनला ब्रेक लागलेला जे परिस्थिती आहे सध्या, तर ही बारा तारखेपासून आपल्याला इथून कमी होताना दिसणार आहे, अशी शक्यता आपल्याला समोर इथून निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. आपण जर समोर बघितलं चौदा, पंधरा, सोळा तारखेला तर राज्यामध्ये भरपूर ठिकाणी चांगला पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे पुढे. आणि राज्यात संपूर्ण भागामध्ये चांगला पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण बारा तारखेनंतर आपल्याला दिसतोय. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.